काय झालं? मी नाही का पाणी गेली बरं का त्याच्यात.
समीर, समीर का उभा आहेस तू?
नाही, ते पाणी आधी घेतलं होतं त्याच्यात.
समीर उभं काय? ते बघ ना आशिष कसा करतोय बघ ना. अरे हळूहळू यश, हळू. बघ आशिष किती सुंदर खानतोय बघ.
दोन नंबर दोन नंबर कोण आहे चला की.
काय करायचंय तिथं समीर? काय करायचंय तिथे?
लेवल.
लेवल करायची.
हो, इथं नीट लेवल.
काय काय लावायचं आता?
वांगे, टमाटे, मेथी, कोथिंबीर.
काय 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 आशिष? आशिष काय आशिष?
मेथी, कोथिंबीर.
कोथिंबीर का कोथिंबीर? काय एकदा इकडे बघून म्हण ना.
कोथिंबीर.
कोथिंबीर काय? मस्त मस्त, आवरा आवरा लवकर आवरा.